नमस्ते माझ्या परिवारांनो, आज मी आप्पे बनवणार आहे रव्यापासून. एक वाटी मी रवा घेतला आहे, बारीक रवा, हे बघा. आणि हा भाजीचा चमचा आहे आपला रोजचा, तर याने मापून दही घेतले मी. या एक चमचा दीड चम्मच घ्या, तुम्ही तुमच्या प्रमाणात पण घेऊ शकताय, किती जणांसाठी किती बनवताय तुम्ही काय त्या प्रमाणाने पण घ्या. हे असं सगळं मिक्स करून घ्या छान एकजीव, आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या. गाठी नाही राहिल्या पाहिजे, छान फेटलं गेलं पाहिजे, असं छान मऊसूद झालं पाहिजे. सगळं चांगलं मिक्स करून घ्या. रव्याचे पण खूप छान आप्पे होतात, हे बघा असं करून घ्या. आणि दहा पंधरा पंधरा मिनटं चांगलं मॅरिनेट होऊ द्या. हे मॅरिनेट झालं बघा, सुकून गेलं आणखीन थोडंसं आहे ना, छान झालं. हिरवी मिरची आणि कोथिंबीर टमाटर कापून घेतलं आहे सगळं बारीक. तर आपण हे मिक्सरात टाकू सगळं, कोथिंबीर हे सगळं छान मिक्स करून घ्या. तडका बनवू, तडक्याला तेल टाकले आपण एक चम्मच आहे मोहरी आणि जिरा टाकू थोडा, हे बघा जिरा. तर त्याच्यातच तुम्ही तडका असा वरून टाका, त्याने छान तडक्याचा वास सुटतो. कोणी आप्याच्या भांड्यामध्येच टाकतं तर ते एक साईडनेच राहून जातं जागेवरच. प्रमाणात जितकं पाहिजे स्वादानुसार मीठ टाका, तुम्हाला जितकं हवं आहे. थोडासा बेकिंग सोडा. हे सगळं छान मिक्स करून घ्या. बघा किती छान कलर आला आहे, सुंदर. असं सगळं मिक्स करून घ्या एकजीव. खूप छान आप्पे होतेत. आणखीन थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं आणखीन पाणी टाकून ठीक करून घ्या. खूप घट्ट पण नाही पाहिजे आणि खूप पातळ पण नाही, हे बघा असं पाहिजे. ठीक आहे. ती नवीन भांडं घेतलं बघा मी <laughs> आप्यासाठी. तर हे धुवून घेतलं मी पहिलं. त्याच्यात असं तेल टाकून घ्या. गरम झालं आहे थोडं, तर गरम झाल्यावर असे आप्याचा मसाला जो रव्याचा आपण बनवला आहे हे असं टाकून घ्या प्रत्येक ह्याच्यात, सगळ्या ह्याच्यात. हे बघा कसे छान व्हायला लागलेत. छान होतात रव्याचे पण आप्पे, डाळीचे, सर्व प्रकारचे आप्पे होतात. तर रव्याचे मी पहिलेच टाईम बनवलेत.
हे असे दोन तीन मिनटं झाकून ठेवा आणि पलटी करीत राहा. हे बघा, माझ्या मला हे भांड्यासोबत ही आलेली टोप काडी. बघा, असे सगळे असे पलटू पलटू घ्या. छान बघा किती छान फुगले फुगलेले झालेत, सुंदर फुगलेत छान, भांड्यात पण बसा नाही. <laughs> छान झालेत बघा. असे आणखीन झाकून थोडा वेळ आणखीन होऊन द्या. तर हर दोन मिनटात मिनटात तुम्ही पलटू पलटू घ्या. हे बघा, छान गोल्डन कलर आला आहे ना, छान सुंदर भाजल्या गेल्यात आतपर्यंत. आणि मीडियम गॅस ठेवत जा. हे बघा, छान झालेत आप्पे आणि खोबऱ्याची चटणी त्याच्यासोबत. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसे वाटले तुम्हाला रेसिपी. लाईक करा, सबस्क्राईब करा मला. बाय.